जय शिवराय, जय भीम. दिनांक 24 सप्टेंबरपासून मी कंत्राटी कायदा 1970 साली चालू केला, लागू केला शासनाने, तो पूर्णपणे शासकीय व निमशासकीय विभागातून तसेच सहकार क्षेत्रातून रद्द करावा व सर्व कर्मचाऱ्यांना कायम करण्यात यावे, परमनंट करण्यात यावे यासाठी. त्याचबरोबर रस्त्यावर चालणारी दोन चाकी, तीन चाकी, चार चाकी वाहन या वाहन चालकांचे शासनाने मंडळ स्थापन करून त्यांच्या कुटुंबाला सुरक्षा कवच द्यावे यासाठी गेले पाचवा दिवस आहे, 5 दिवस झाले धरणे आंदोलनात बसलेला आहे. शासनाने या मागण्यांची जर लवकरात लवकर दखल घेतली नाही तर मी दिनांक 30 वार सोमवार या दिवसापासून आमरण उपोषणात हा या ठिकाणी बसणार आहे. याची शासनाने दखल घ्यावी.